नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आजचा व्हिडिओ मी स्टार्ट करते थेट गावावरून. माझ्यासोबत आहे कॅमेरामन सायली, म्हणजेच माझी पुतणी. आज मी tattoo काढण्यासाठी चालली आहे जांबूतला, म्हणजे शिरूर तालुक्यात आहे हे गाव. खरं तर दरवेळी मी tattoo काढताना व्हिडिओ करत नाही, कारण माझ्यासोबत कधी कोणी असतं नसतं, मग मला एकटीला सगळं मॅनेज होत नाही. पण आज सायली माझ्यासोबत होती म्हणून म्हटलं चला जातानाच व्हिडिओ करूयात. आणि हे गाव माझ्या गावापासून मिनिमम 10 ते 15 किलोमीटर आहे. तर मी घरी मिस्टरांना सोडलं आणि तिथून सायलीला घेतला आणि आम्ही दोघी tattoo काढायला आलो होतो. गावाला पाऊस आत्ता बऱ्यापैकी चांगला झाला होता, त्यामुळे रस्ते खूप ओले होते, काही ठिकाणी चिकचिक पण होती, पण हिरवळ छान होती. आणि आज योगायोगाने सायलीला पण सुट्टी होती, तर तिला मी म्हणाले चल थोडंसं आपण फिरून येऊयात, तुला पण चेंज. पण माहीत नाही सायलीला चेंज मिळेल की बोर होईल, कारण बऱ्याच वेळ बसावं लागेल माझं जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत. बघूयात आता ती बोर होते का ती पण एन्जॉय करते टाइमपास. शक्यतो काही वेळा असं होतं की प्रत्येक वेळी मला घर माहीतच असतं असं नाही, कारण नवीन नवीन लोकांकडे जात असतो आपण. पण त्यावेळी मी त्यांचं करंट लोकेशन ट्रॅक करते किंवा मॅप अनुसार जाते. पण असं पण होतं की गुगल मॅप प्रत्येक वेळी खरंच लोकेशनवर नेतं असं नाही, ते चुकीचं लोकेशनवर पण दाखवतं किंवा तिथंच उलटं पालटं फिरवत राहतं. पण ठीक आहे, आता हे माझ्याबरोबरच होत असेल असं नाही, सगळ्यांबरोबरच होतं. पण ठीक आहे, रिलेटिव्ज असतात किंवा ओळखीच्या लोकांकडेच जाते, त्यामुळं ते बरोबर घ्यायला येतात किंवा मला फोनवर लोकेशन सांगतात. आणि इथं आम्ही रस्ता चुकलोय. सायलीने फोनच्या नादात सांगितलंच नाही वळायचंय. खूप आहे का एवढं जवळ? फायनली रस्ता चुकत चुकत का होईना आम्ही लोकेशनवर पोचलो. आणि थोडंसं तिथं चिखल असल्यामुळं मी गाडी पलीकडंच लावली होती आणि चालत गेले होते. बऱ्याच वेळा गावी गेल्यावर असं होतं की मी बाहेर बसणंच प्रेफर करते, कारण थोडंसं छान वातावरणात पण बसायला मिळतं आणि घरात गावी बऱ्यापैकी लाईट जाते. ज्यावेळी मी घरी जाऊन tattoo काढणार असते त्यावेळी मिनिमम 3 ते 4 जणी असेल तरच जाते की, आणि तेही सगळ्या एकाच जागेवर असतील तेव्हा, कारण पूर्ण सेटअप लावायचा आणि तो परत 1-2 जणींसाठी काढून दुसरीकडे मांडायचं हे शक्य नसतं. त्यामुळं मी ज्यावेळी सगळ्याजणी एकत्र असतील त्यावेळीच होम सर्व्हिस देते. आजच्या होम सर्व्हिससाठी मी थोडंसं लांब जरी आले असले तरी ते माझे रिलेटिव्हजच आहे, पण मी पहिल्यांदाच त्यांच्या घरी आले होते. डिझाईन वगैरे सगळं काही फोनवरच सिलेक्शन झालेलं असतं, त्याच्यामुळं तिथं गेल्यावर काही असं सिलेक्शन करायला असं वेगळा वेळ लागत नाही, त्यामुळं सगळी कामं अशी पटापट होतात.
होम सर्व्हिससाठी जे माझे क्लायंट असतात ते बऱ्यापैकी लेडीजच असतात, कारण असं होतं की लेडीज बाहेर जाऊ शकत नसतात, लहान मुलं असतात किंवा घरच्या कामांमुळं बाहेर जाऊ शकत नसतात. त्यामुळं त्या एक 4-5 जणींचा ग्रुप करून मला बोलवून घेतात. जसं की हे बाळ हे अजिबात खाली उतरलं नाही मम्मीचा tattoo काढून होईपर्यंत. या ताईंना गेल्यावर मी पहिला विशाल नाव काढलं आणि एक छोटासा हार्ट काढून हे सगळं काही कलरफुल केलं होतं. त्यांचं असं होतं की मला एक कपाळावर छोटासा डॉट पाहिजे, म्हणून बघ त्यांची निडल चेंज करण्याआधी मी त्यांना एक छोटासा कपाळावर डॉट दिला. त्यानंतर स्वतः रेश्माताई बसल्या होत्या, ज्या माझ्या रिलेटिव्ज आहे आणि ज्यांनी मला आजच्या होम सर्व्हिससाठी बोलवलं होतं, त्या बसल्या होत्या. रेश्माताईंच्या हातावर मयूर नाव काढून झाल्यानंतर त्यांच्या जाऊबाई बसल्या होत्या आणि त्यांनी हातावर शिवा नाव काढलं होतं. खरं तर क्लायंट हे 4 ते 5 जणींपेक्षा जास्त असेल तरच होम सर्व्हिस करणं परवडतं, कारण इथून घरून 2 तासाचा प्रवास करून जाणं किंवा तिथं दिवसभर काम करणं आणि संध्याकाळी परत रिटर्न 2 तासाचा प्रवास करून येणं हेही तितकं सोपं नाही आहे. त्यामुळेच अगदी जास्तच क्लायंट असेल तरच मी प्रिफर करते की जाऊन tattoo काढणं. त्यातूनच मध्ये एखादा चहाचा घोट मिळाला तर हातातलं हँडग्लोव्ज काढून ते चहा घ्यावा असं पण विचार येत नाही डोक्यात, पटपट चहा पण घेऊन होतो.
शौर्य.
त्यानंतर माझं लास्ट क्लायंट कंप्लीट केलं आणि त्यांच्या हातावर छोटंसं स्नेहल नाव काढून दिलं आणि पटापट बॅग पॅक करून निघालो. सगळे क्लायंट कंप्लीट करायला 4:30 जरी वाजले होते तरी पण मला अजून घरी सायलीला सोडून तिथून परत 2 तासाचा प्रवास करायचा होता, म्हणून मी लगेच निघाले. पण वाटेत जांबूतचा खूप मोठा बाजार भरला होता. एवढ्या हिरव्यागार भाज्या बघून अजिबात पुढे जायची इच्छा होईना, म्हणून थांबून परत भाजीपाला घेत बसले.
भेंडी लय भारी आहे, मस्त. कोथिंबीर 10 रुपये.
हां.
भाजीपाला छान होता, पण मी घरून भाजीपाला घेण्यासाठी आले नव्हते म्हणून माझ्याकडे पिशवी अशी काही नव्हती. मग नंतर मी तिथेच एक मोठी पिशवी विकत घेतली आणि त्याच्यामध्ये सगळा भाजीपाला भरून पटापट निघालो. खरं तर खरंचच खूप सुंदर भाजीपाला होता. सगळा भाजीपाला घेऊन मग आम्ही घरी आलो. घरी येऊन पटपट आवरून थोडासा चहा नाश्ता केला. चहा नाश्ता करता करता आईदादांसोबत गप्पाही मारल्या आणि सायलीला म्हणाली मी की दे 2 मिनटं माझ्याकडे मोबाईल, मी तुला पण व्हिडिओमध्ये घेते, कारण तू सकाळपासून व्हिडिओ काढते पण तुला मात्र घेतलंच नाही. म्हणून मग मी तिला पण थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलं. तिच्यासोबत शिवन्या तिचा खाऊ शेअर करत होती आणि थोडं थोडं म्हणता शेवटी शिवन्याने सगळं पॅकेट घेऊनच पळाली. आणि अशा प्रकारे मी आज दिवसभराचे सगळे क्लायंट करून थोडासा भाजीपाला घेऊन घरी जाऊन थोडंसं सगळ्यांशी गप्पा मारल्या आणि रिटर्न जायला निघाले. खरं तर घरी जायची घाई पण यासाठी होती की आरवला त्याच्या मामाकडं सोडलं होतं, मग आम्हाला घरी जाऊन परत त्याला त्याच्या मामाकडून पिकअप करायचं होतं. त्यामुळं आम्ही न वेळ घालवता लगेचच रिटर्न निघालो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.